खुद्दार आता निवडून आले त्यामुळे गद्दार म्हणण्याचा अधिकार नाही गुलाबराव पाटील गद्दार कोण राहिले आता उद्धव ठाकरे म्हणत होते की आमच्या भरोशावर निवडून येतात पण खुद्दार आता पुन्हा निवडून आले आहेत त्यामुळे त्यांना आता, त्या आता कुणालाही गद्दार म्हणण्याचा अधिकार नाही असा टोला मंत्री गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला काय सांगा पुणे येथील जो आरोपी आहे दत्ता गाळे याला अटक करण्यात आली पुणे पोलिसांनी अटक केली पुणे पोलिसांनी अटक जरी केलेली असली तरी त्याच्यावर योग्य तपास करून त्याच्यावर पुढच्या काळामध्ये त्याला शिक्षा लाग लागली पाहिजे अशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करावी अशी जनतेची अपेक्षा आहे आणि मला तरी असं वाटतं की अशा लोक नाराधामांना शिक्षा झाल्याशिवाय बाकी गोष्टींवर आळा बसणार नाही आणि मला खात्री की पोलीस प्रशासन तशी काळजी घेईल मग त्या बसमध्ये साड्या असतील काही वापरलेले कंडोम असतील असं सुद्धा वस्तू आढळून आलेल्या आहेत म्हणजे ही एकच घटना नाही तर अशा अनेक घटना घडल्या असू शकतात असं वर्तवलं जातं त्याचा तपास पोलीस प्रशासन आता करणारच आहे पण जर ही बाब एखाद्या बसमध्ये होते तर किती निंदनीय आहे याचा विचार आता सगळ्यांनी करण्याची गरज आहे आणि मला तरी असं वाटतं की पोलीस प्रशासनाने खास करून बसेस करता सुद्धा पुढच्या काळामध्ये काळजी घेण्याची गरज आहे जळगाव आगारामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी दारूच्या वाटल्या कंड पाहायला मिळालेले याच्या संदर्भात आपण पालकमंत्री आहात याच्यात भविष्यात काय काळजी घेणार आहे सगळ्या बाब आजच एस पीना आपण आदेश करू आणि त्या तसं काही असेल तर त्या ठिकाणी डेपो मॅनेजर असतील किंवा डी सी असतील त्यांना या ठिकाणी कारवाईचे आदेश देण्याकरता सूचना केल्या जातील एकनाथ शिंदेंनी महाकुंभामध्ये स्थान केलं यावरून उद्धव ठाकरे म्हटलं आहे कितीही डुबक्या मारा मात्र गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही आता गद्दार राहिले कुठे तुमच्या टर्ममध्ये तुम्ही म्हणत होते की तुमच्या भरोशावर आम्ही निवडून येतो तर हे खुद्दार पुन्हा निवडून आलेले आहेत त्यामुळे आता त्यांना गद्दार म्हणण्याचा अधिकार नाही